नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर गुंजाला घेऊन सिटी हॉस्पिटलमध्ये म्हणजे मुंबईला आलेला असतो आणि उमीरसुद्धा तिथे असतो. तेव्हा कबीरच्या हातामध्ये गुंजाचा हात असतो आणि सर्व नर्स हे गुंजाला घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये जात असतात आणि त्याच वेळेस गुंजाला आतमध्ये नेतात. त्यावेळी कबीरचा हात तिच्या हातातून सुटतो आणि कबीर ते रक्ताने भरलेला हात त्याकडेच बघत त्याला गुंजाबरोबरचे सर्व क्षण आठवतात. गुंजा त्याला म्हटलेली असते की माझं तुमच्यावर साहेबा खरंच खूप प्रेम आहे आणि तुमच्या कुशीत मी जीव सोडते यापेक्षा दुसरं माझ्यासाठी काहीच मोलाचं नाही. तेव्हा कबीरला ते आठवून खूप रडू येते. तेव्हा उमेर म्हणत असतो की कबीर, बरं झालं तुम्हाला फोन केला, त्यामुळे मला सर्व हे डॉक्टर आणि सर्व फॉर्मॅलिटीज ह्या मला पूर्ण करून ठेवता आले. आणि नेमकं कबीर असे काय घडले होते, हे सर्व घडलेच कसे, असे उमेर विचारतो. तेव्हा कबीर रडतच म्हणतो की उमेर, हे सर्व माझ्यामुळे घडले. तेव्हा कबीर म्हणतो की ती गोळी ही माझ्यावर झाडली होती आणि गुंजाने ती स्वतःवर घेतली आणि यामध्ये गुंजालाच असं झालंय. तेव्हा कबीर रडतच खाली तो. तेव्हा उमेर त्याला सावरतो. माझ्या नावाचं मंगळसूत्र आणि माझ्या नावाचं कुंकू मी सर्व नाकारलं, परंतु आज तिने माझं मरण स्वतःवर घेतलं, म्हणून कबीर खूप रडू लागतो. कबीरची ती अवस्था बघून उमेरच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येते. त्यानंतर इकडे मृण्मयी कबीरला बऱ्याच वेळास कॉल करते, परंतु कबीर काही फोन उचलत नसतो. तेव्हा मृण्मयी ही रागाने मधुला म्हणत असते की आत्तू अगं किती वाजले? तर मधू म्हणते की अगं दिवे लावायचे विसरलेच मी. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की आत्तू अगं कबीरला मी 15 वेळेस कॉल केला, परंतु त्याने एकसुद्धा कॉल माझा रिसीव्ह केला नाही. थोडा वेळ आपण असे गृहीत धरू की मोबाईल सायलेंटवर असेल, परंतु मोबाईलवर नोटिफिकेशन येतात, त्यामुळे थोडंसुद्धा लक्ष माणसाचे जातेच ना. मग त्याने साधा मला कॉलबॅकसुद्धा केला नाही, म्हणून मृण्मयी ही रागवलेली असते. तेवढे तेथे विजय येते, तर मधूही मृण्मयीला समजावते की अगं तू दिवे लागण्याच्या वेळी इतकी अशी तनतन करू नकोस, वाट बघ, येईल कबीर. मृण्मयी म्हणते की कबीरला काही घेणं नाही की त्याची कोणीतरी घरी वाट बघत असेल. मृण्मयी म्हणत असते की आत्तू तुला फक्त माझी तनतन दिसते, परंतु तुझ्या मुलाचं वागणं तुला दिसत नाही का? मधू म्हणते की अगं मला तसे नाही म्हणायचे, आता कबीरला येऊन दे, मी त्याला चांगलेच धाऱ्यावर धरते. मृण्मयी म्हणते की तू कशाला, मीच धरते. आत्तू त्याने मला प्रॉमिस केले होते की संध्याकाळपर्यंत तो घरी येणार, परंतु अजूनसुद्धा तो घरी आलेला नाही. तेव्हा विजय म्हणते की मृण्मयी तू अगोदर शांत हो, बाहेर गेलेल्या माणसाच्या नावाने असे खडे नसतं फोडायचे. तर मृण्मयी ही म्हणते की मी खडे नाही फोडत काकू, कबीरची मला काळजी वाटते म्हणून मी हे सर्व बोलते. माझ्या कबीरला जर काही झाले तर मग काय?
तेव्हा विजय म्हणते की मृण्मयी असे काही बोलू नकोस, कबीरला काही होणार नाही. तेव्हा मधू म्हणते की वहिनी मला सुद्धा आता कबीरची काळजी वाटायला लागली, कारण मृण्मयीने 15 कॉल केले परंतु त्याने म्हणजे फोन का केला नसेल. तर मृण्मयीच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि आत्तू कबीरला काही झाले तर नसेल ना असे ती म्हणते. तेव्हा विजय आणि मधू तिला शांत करतात आणि असे काही बोलू नकोस. त्यानंतर इकडे हॉस्पिटलमध्ये नर्स बाहेर येतात तर कबीर त्यांना विचारतो की नेमकं गुंजा कशी आहे आणि ती लवकर बरी तर होईल ना? तेव्हा ती नर्स म्हणते की आमचे प्रयत्न चालू आहे, मी सुद्धा आता काही सांगू शकत नाही आणि डॉक्टरसुद्धा नाही. आणि ती आतमध्ये जायला निघते. कबीर म्हणतो की असे कसे, तुम्ही असे कसे सांगू शकत नाही? कबीरची अवस्था खूप अशी बिकट झालेली असते. तेव्हा कबीर उमेरला म्हणतो की अरे हे असे कसे म्हणतात की गुंजा बरी होऊ शकत नाही आणि ऑपरेशन करतात की काय, इतका वेळ कसे लावू शकतात? तर उमेर कबीरला सावरतो. उमेर त्याला शांत करतो आणि तू घरी कॉल केला होता का? मृण्मयीचा सकाळी कॉल आला होता आणि तू तिला निघालास असे सांगितले होते, ती तुझी वाट बघत असेल. उमेर म्हणतो की तू तिला कॉल कर. तेव्हा कबीर आपला मोबाईल बघतो आणि मृण्मयीचे 15-20 मिस कॉल असतात. उमेर म्हणतो की तू त्यांना सांग की तू मुंबईतच आलेला आहे. तेव्हा कबीर लगेच मृण्मयीला फोन करतो. तर मृण्मयी लगेच विचारते की अरे कबीर तू कुठे आहेस आणि तू कसं आहेस, मी तुला किती कॉल केले, तू उचलले का नाही, असे सर्व प्रश्न ती रडतच विचारू लागते. तेव्हा कबीर मात्र काहीच बोलत नसतो. तर काका हे फोन स्पीकरवर ठेवण्यासाठी सांगतात. तर मृण्मयी फोन स्पीकरवर ठेवते आणि कबीरला विचारते की अरे कबीर तू बोलत का नाहीस, काय झाले? तेव्हा कबीर हॅलो मृण्मयी असे बोलतो. तर मृण्मयी खूप रडत अरे कबीर मला असे वाटले की तुला काहीतरी झाले आणि खूप रडू लागते. कबीर म्हणतो की मृण्मयी थांब, तू शांत हो, मला बोलून दे. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगोदर मला सांग की तू माझे कॉल रिसीव्ह का केले नाही? तेव्हा कबीर म्हणतो की अगं मृण्मयी मला बोलून दे. तेव्हा कबीर म्हणतो की सर्वात अगोदर मी तुला हे सांगतो की मी ठीक आहे आणि मी मुंबईला सुद्धा आलो. तेव्हा सर्वांना तर धक्का बसतो आणि मृण्मयी विचारते की कबीर तू मुंबईला आला, मग मला कळवले का नाहीच, मी किती टेन्शनमध्ये होते. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी तू टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा मधू ही कबीरला विचारते गुंजा कुठे? तेव्हा कबीर म्हणतो की आई गुंजा. तेव्हा काकासुद्धा विचारतात की अरे गुंजा तुझ्याबरोबर आली ना? तेव्हा कबीर म्हणतो की हो बाबा ती आली आहे पण. तेव्हा विजय म्हणते की अरे पण काय, आता ती कुठे आहे, तिला फोन दे, चांगलीच खडसावते मी तिला, अशी कशी तिची डोंगरवाडी. तेव्हा कबीर खूप रडू लागतो. तेव्हा कबीर म्हणतो की काकी गुंजाला डोंगरवाडीमध्ये गोळी लागली आणि खूप रडू लागतो. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. तर काकी म्हणते की अरे अशी कशी गोळी लागली आणि ती आता बरी आहेस का? विजय विचारते की अरे नेमकं काय झाले कबीर बोल ना. तेवढ्यात मधूला चक्कर आल्यासारखे होते आणि काका आणि विजया मधूला खाली बसवतात.
तेव्हा कबीर घाबरतो आणि आईला काय झाले असे बाबांना विचारतो. तेव्हा लगेच काका म्हणत असतात की मधू, आता आत्ताच्या आत्ता आपण हॉस्पिटलमध्ये जाऊयात. आणि कबीरला विचारतात की कोणत्या हॉस्पिटलला आहे, तर कबीर म्हणतो की सिटी हॉस्पिटल. तेव्हा लगेच सर्वजण तिकडे जाण्याचा विचार करतात आणि तेवढ्यात नर्स बाहेर येतात आणि कबीरला सांगतात की मिस्टर सरपोतदार, तुमच्या बायकोची कंडिशन खूप क्रिटिकल झालेली आहे, डॉक्टरांनी तुम्हाला आत्ताच्या आत्ता बोलावले. आणि हे सर्व मृण्मयी ऐकते आणि मृण्मयीला तर धक्काच बसतो आणि ती बायको असा विचार करू लागते. त्यानंतर इकडे कबीर डॉक्टरांना विचारतो की नेमकं काय झाले. तेव्हा डॉक्टर सांगतात की बुलेट त्यांच्या शरीरामध्ये इतक्या वेळ राहिली, त्यामुळे तिचं इन्फेक्शन हे जास्त शरीरामध्ये पसरले आणि तुम्ही इतका आणण्यासाठी उशीर का केला पेशंटला. तेव्हा कबीर विचारतो की आता काय करायचे डॉक्टर, तुम्ही तर सांगितले की बुलेट काढली मग त्या हळूहळू कव्हर होतील. तेव्हा डॉक्टर म्हणतात की सॉरी, आणि जे काही आम्ही सांगणार आहोत त्यासाठी तुम्हाला मन घट्ट करावे लागणार. तर कबीर हा लगेच धक्क्याने चमत्कारच आता तुमच्या बायकोला वाचू शकतो आणि डॉक्टर आतमध्ये निघून जातात. तेव्हा उमेर कबीरला सावरतो आणि त्याच वेळेस बाबळीचा फोन कबीरच्या मोबाईलवर वाजत असतो. तर उमेर म्हणतो की कबीर फोन वाजतोय. तेव्हा कबीर फोन घेतो आणि गुंजाची आई तुम्ही फोन केला का असे विचारतो. तेव्हा हो, बाबळी म्हणते की हो. आणि गुंजा आता कशी आहे? बरी आहे ना माझी गुंजा, माझा जीव असा घशाशी आडला, जे काही आहे ते जावे बापू लवकर सांगा, म्हणून बाबळी खूप रडू लागते. तेव्हा कबीर रडतच म्हणतो की तिला हॉस्पिटलमध्ये भरती केले म्हणजे ॲडमिट केले आणि शहरातलं हे चांगलं हॉस्पिटल आहे, तुम्ही काळजी करू नकास. तेव्हा बाबळी विचारते की अहो माझी लेक तर बरी होईल ना, डॉक्टर काय सांगतात? तेव्हा कबीर रडतच म्हणतो की घाबरू नका, गुंजा आणि मृत्यूच्या मध्ये मी उभा आहे. तेव्हा बाबळी खुश होऊन म्हणते की जावई तुम्हाला माझीसुद्धा उमर लागो आणि खुश राहा, माझ्या गुंजाची काळजी घ्या, मी तुम्हाला नंतर फोन करेल आणि मला तिची खुशाली कळवा. आणि कबीर फोन ठेवतो. त्यानंतर कबीरला रडतच सर्व बाबीचे बोलणे आठवते आणि भूतानी मारलेली गोळी हे सर्व क्षण त्याला आठवू लागतात. आणि शेवटच्या श्वासाला गुंजाने सांगितलेले असते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे साहेबा. तेव्हा ते आठवून कबीरला खूप रडू येते आणि तो उमेरला म्हणतो की मी खरंच शेवटच्या वेळेला गुंजाला तेथे सोडायला नको होते आणि या सर्वाला मीच जबाबदार आहे, त्यामुळे मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. उद्या जर गुंजाचे काही बरं वाईट झाले तर कबीर आणखीनच रडू लागतो. तर उमेर त्याला समजावतो. उमेर म्हणतो की आपण आपले काम केले, डॉक्टरांनी त्यांचे काम केले आणि आता सर्व उपरवाल्याच्या हातामध्ये आहे.
कबीर म्हणतो की हे फक्त आपल्या मनाला समजवण्यासाठी आहे, परंतु माझीच खूप मोठी चूक झाली की मी गुंजाला डोंगरवाडीला न्यायला नको होते आणि ती बिचारी, तिचा तर याच्यात काहीच चूक नाही, ती खरंच खूप निर्मळ मनाची आहे. गोळी माझ्यावर चालली होती आणि ती लगेच समोर उभी राहिली आणि ती गोळी तिने स्वतःच्या अंगावर घेतली. एवढं प्रेम कसं कोणी एखाद्यावर करू शकते? आणि कबीर खूप रडत असतो. तेव्हा उमेर विचारतो की गुंजाने तुला हे सर्व सांगितले का? तर कबीर म्हणतो की हो. आणि तिने अशा माणसाला जीव लावलं की ज्याच्यामुळे तिच्या जीवावर आज हे सर्व बेतले. उमेर म्हणतो की कबीर, मी तुला हे सर्व बोललो होतो कारण सर्व ते तिच्या डोळ्यामध्ये दिसत होते, परंतु तूच त्याकडे लक्ष दिले नाही, तू तिला नाकारलेस आणि तिचं प्रेम समजून घेण्यासाठी तू खूप उशीर केला कबीर. ती एक आयुष्याचा जोडीदार म्हणून तुझ्याकडे बघत आली आणि तू काय केले की तुला फक्त हे सत्य लग्नाचं तुझ्या घरच्यांपासून लपवायचे होते आणि हे सत्य तू स्वतःपासून नाकारले, परंतु सत्य हे कधी लपत नाही, कितीही नाकारले तरी. तर कबीर म्हणतो की हो, सत्य कितीही आपण नाकारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते वर असे येतच असते. उमेर विचारतो की म्हणजे तुझं तिच्यावर प्रेम आहे का? तर कबीर म्हणतो की माझं नाही, परंतु तिचं माझ्यावर प्रेम आहे आणि ते प्रेम मला समजले. तेव्हा उमेर म्हणतो की मग आता यापुढे तू काय करणार? हे सर्व सत्य तू घरच्यांना सांगणार का? तू घरच्यांना हे सर्व सांगणार का? तेव्हा कबीर म्हणतो की मी ठरल्याने तरी कुठे काय होते. उमेर म्हणतो की हे सत्य तू शेवटी घरच्यांपासून कितीही लपवण्याचा प्रयत्न जरी केला तरी ह्या सर्व खेळात तू शेवटी हरलास. तर कबीर म्हणतो की ह्या लपवाछपवीच्या खेळामध्ये मी कितीही वेळेस हारून दे, कितीही वेळेस माझ्यावर राज्य येऊन दे, परंतु त्यात गुंजा आऊट व्हायला नको. आणि रडू लागतो. तर उमेर म्हणतो की हा खेळ खूप डेंजर आहे कबीर, तुझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा होण्यासाठी पुरेसा आहे. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये घरातील सर्वजण हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि कबीरला विचारू लागतात की गोळी ही तुझ्यावर चालली गेली होती, गोळीबारात तू अडकला होतास, मग तू सुखरूप सुटलास, परंतु गुंजा जखमी कशी झाली? तेव्हा कबीर सांगतो की गोळी माझ्यावरच झाडली गेली होती, माझ्यावर झाडलेली गोळी गुंजाने स्वतःवर घेतली. तर ते ऐकून घरातील सर्वांना मात्र धक्का बसतो आणि मृण्मयी मात्र मागे वेगळाच विचार करत असते. आणि तेव्हा मायासुद्धा आलेली असते आणि माया म्हणते की त्या दीड दमडीच्या मोलकरणीवरून लढू नका तुम्ही येते. तर कबीरला राग येतो आणि रागानेच तो मायाला म्हणत असतो की मला गुंजावरून येथे तमाशा नको. तर मधू मायाला म्हणत असते की तुमच्या जावेवरची गोळी ही स्वतः गुंजाने झेलली म्हणून आज तुमच्या मुलीचं सौभाग्य टिकून आहे. तर मृण्मयी ही मधूकडे बघू लागते आणि कबीर मृण्मयीकडे. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.